नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. तालुक्यातील रस्त्याच्या दुरुस्तीसाठी इरफान तालीकोटी यांची पालकमंत्र्याकडे मागणी. बीडी ते हलशी सायंकाळच्या बस सेवेचा शुभारंभ. सामाजिक कार्यकर्ते इरफान तालीकोटी यांनी खानापूर तालुक्यातील अनेक नादुरुस्त रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांची नुकतीच भेट घेतली व निवेदन सादर केले. तसेच हलशी भागातील विद्यार्थ्यांची व नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन बीडी ते हलशी सायंकाळच्या बस सेवेचा शुभारंभ सुद्धा करण्यात आला. या निर्णयामुळे हलशी परिसरातील नागरिक व विद्यार्थ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. मंगळवारी चौदा तारखेला पालकमंत्री सतीश जारकीहोळी हे कक्केरी बिडी लिंगणमठ परिसरातील नादुरुस्त रस्त्याची पाहणी करण्यासाठी आले होते. त्यावेळी सामाजिक कार्यकर्ते इरफान तालीकोटी यांनी तालुक्यातील युवा कार्यकर्ते व नागरिकांच्या वतीने रस्त्याच्या दुरुस्तीसाठी निवेदन सादर केले. रस्त्यांच्या दुरुस्तीची यावेळी मागणी सुद्धा त्यांनी केली. हंडी भरगनाथ मठ ते कुंभारडा, इदलोन ते बेळगाव khanapur महामार्गापर्यंत, बाळगुण ते गोवा बेंगळूर महामार्गापर्यंत, हलशी ते बेकवाड क्रॉसपर्यंत, हलशी ते गुंडपीपर्यंत, हलशी ते बिडीपर्यंत, तसेच चिगुळी ते कणकुंबी रस्ता फॉरेस्ट खात्याने बंद पाडलेले काम पुन्हा सुरू करणे याबाबत त्यांनी नागरिकांच्या सहाय्याने निवेदन सादर केले. बीडी हलशी सायंकाळच्या बस सेवेचे उद्घाटन. दोन महिन्यापूर्वी इरफान तालीकोटी यांच्या प्रयत्नाने बीडी ते हलशी सकाळची बस सेवा सुरू करण्यात आली होती. त्यामुळे विद्यार्थ्यांची मोठी सोय झाली होती. मात्र सायंकाळच्या वेळी बस नसल्याने विद्यार्थ्यांना व नागरिकांना गैरसोय होत होती. या समस्येची समस्येची दखल घेऊन तालीकोटी यांनी सायंकाळची बस सुद्धा आपल्या प्रयत्नाने सुरू केली. या बसचे उद्घाटन हलशी येथे इरफान तालीकोटी यांच्या हस्ते नागरिकांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी बोलताना इरफान तालीकोटी म्हणाले,
दोन महिन्यापूर्वी मी हलशी गावाच्या विनंतीवरनं सगळ्या वाडवडिलांना आणि आमच्या मित्रांनी मला जसं विनंती केली होती, या भागात बीडी टू हलशी बस चालू करा साहेब, आम्ही आमची मुलं सायकलवरनं चालत येतात. तर तेव्हा मी फोन करून दोन दिवसात ती बस चालू करायला आलो होतो आणि तेव्हा मी वचन दिलं होतं की आणि एक दोन दिवसामध्ये संध्याकाळची पाच वाजता शाळेला पोचण्यासाठी बीडीवरनं हलशीला चालू करून देतो म्हणून. आणि मला सगळ्यात मोठं जे माझ्या मनात एक इच्छा होती, हलशी भागातली लोक आमच्या बीडीच्या बाजारला जाऊन पोचावं सकाळी आणि संध्याकाळी बाजार भरून आणून आपल्या घरात पोचणं, हे मला एक महत्त्वपूर्ण त्याच्या माझा उद्देश होता. त्यासाठी मी प्रयत्न केलो आणि थोडी अडचण्या निर्माण होतात राजकारणात. आता काही लोकांना ते बघू होत नाही की बाबा तालीकुटीन फोन केल्यावर बस येली, तर तशी बी समस्या आमच्यासोबत ह्या प्रकरणात घडले. परंतु तालीकोटी जंगलात जन्मला बच्चा आहे, कोणाच्या बाबा मागे सरकणार नाही आणि करून बोललेलं वचन मी पूर्ण केलेलं आहे. आणि आज आमच्या जत्रा कमिटीचे सदस्य माझ्याकडे आले होते. पालकमंत्री सतीश जारकीहोळी साहेब बीडीचा दौरा करत होते, लिंगणमठ पारिशवाड रस्त्याची पाहणी करत होते. तर त्या संदर्भात आमचे लोकप्रिय आमदार विठ्ठल हलगेकर साहेबही त्यांच्यासोबत होते, तेव्हा कमिटीला घेऊन मी पालकमंत्रीच्या समोर विनंती केलेली आहे की हलशी टू बेकवाड आणि हलशी टू बीडी, हलशी टू गुंडपी हा जो रस्ता खराब झाला आहे, जत्राच्या पहिला हे रस्ता व्यवस्थित नवीन व्हावं अशी मी विनंती केली. साहेबांनी सांगितले नोव्हेंबर महिन्यामध्ये मी लवकरात लवकर करून देण्याचा प्रयत्न करतो म्हणून.
हलशी या मुलांना याची बस चालवणं काळाची गरज होती, कारण आज तागायत सागरा नंजनकोडल दोड्डेबैल ह्या मुलाने चालत येऊन सायकलीवरनं प्रवास करून आपलं शिक्षण पूर्ण केलं. ह्या बिडीला जाताना येताना त्यांना फार त्रास व्हायचे, वाटेत कोणाला हात करून त्यांना घरी जावं लागत होतं. रात्री अपरात्री मुलांना मुलींना त्रास व्हायचा. तो त्रास चुकवण्यासाठी इरफान तालीकोटी यांनी स्वतः जातीनिशी प्रयत्न करून बस डेपोमध्ये ही बस चालू केली. पहिला एक वेळेला सकाळी चालू होती, आता सकाळी संध्याकाळ चालू झाल्यामुळं या जवळचे संपूर्ण आता आमच्या भागातील लोक जे बिडीला जाणार आहेत त्यांना सुद्धा या बसचा फार चांगला मोठा लाभ होणार आहे आणि ह्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळणार आहे इरफान तालीकोटी यांना. आणि यांनी चालवलेली बस ही अखंड चालू देत आम्ही सुद्धा बसनं येणं जाणं करूया आणि ही बस चालू ठेवूया आणि त्या मुलांना शिक्षणासाठी फार मोठा उपयोग होणार आहे आणि त्याच्याबद्दल त्यांना आम्ही त्यांचं अभिनंदन करतो या ठिकाणी. आणि हां आणि आज आम्ही निवेदन देऊन आम्ही हलशी टू बेकवाडपर्यंतचा रस्ता, हलशी टू बिडीपर्यंतचा रस्ता, हलशी ते हलशी बस स्टॉप ते गुंडपीपर्यंतचा रस्ता आज आम्ही निवेदन देऊन पालकमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि हे सगळं करण्यासाठी आम्हाला इरफान तालीकोटींची फार मोठी मदत झालेली आहे आणि ह्या लोकांनी त्याची आठवण ठेवली पाहिजे आणि त्यांचं आज या ठिकाणी परत एकदा अभिनंदन करतो. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावा. हलशी या मुलांना याची बस चालवणं काळाची गरज होती, कारण आज तागायत सागरा नंजनकोडल दोड्डेबैल ह्या मुलाने चालत येऊन सायकलीवरनं प्रवास करून आपलं शिक्षण पूर्ण केलं. ह्या बिडीला जाताना येताना त्यांना फार त्रास व्हायचे, वाटेत कोणाला हात करून त्यांना घरी जावं लागत होतं. रात्री अपरात्री मुलांना मुलींना त्रास व्हायचा. तो त्रास चुकवण्यासाठी इरफान तालीकोटी यांनी स्वतः जातीनिशी प्रयत्न करून बस डेपोमध्ये ही बस चालू केली. पहिला एक वेळेला सकाळी चालू होती, आता सकाळी संध्याकाळ चालू झाल्यामुळं या जवळचे संपूर्ण आता आमच्या भागातील लोक जे बिडीला जाणार आहेत त्यांना सुद्धा या बसचा फार चांगला मोठा लाभ होणार आहे आणि ह्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळणार आहे इरफान तालीकोटी यांना. आणि यांनी चालवलेली बस ही अखंड चालू देत आम्ही सुद्धा बसनं येणं जाणं करूया आणि ही बस चालू ठेवूया आणि त्या मुलांना शिक्षणासाठी फार मोठा उपयोग होणार आहे आणि त्याच्याबद्दल त्यांना आम्ही त्यांचं अभिनंदन करतो या ठिकाणी. आणि हा, आणि आज आम्ही निवेदन देऊन आम्ही हलशी टू बेकवाडपर्यंतचा रस्ता, हलशी टू बिडीपर्यंतचा रस्ता, हलशी ते हलशी बस स्टॉप ते गुलपीपर्यंतचा रस्ता आज आम्ही निवेदन देऊन पालकमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि हे सगळं करण्यासाठी आम्हाला इरफान तालीकोटींची फार मोठी मदत झालेली आहे आणि ह्या लोकांनी त्याची आठवण ठेवली पाहिजे आणि त्यांचं आज या ठिकाणी परत एकदा अभिनंदन करतो. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावा.
ह्या गावामध्ये असो, ह्या गावाला कमीत कमी चोवीस खेडे येतात. ह्या गावात आणि चोवीस खेड्यांचा कोण विचार करून आमच्या ह्या भागाचा विचार करून कामाला धडपडतील त्या लोक प्रत्येकाने आपापलं नावं ठेवून घेतात आपल्या कामाबद्दल. आणि कुठलं बी कामामध्ये काही असे ना काय थोडं थोडं कामं हे व्हायलेत, बस असो आणि काय रस्त्याचं असो, आज आम्हीच बघितलो इरफान तालीकोटीनं जे साहेबांना भेटून ते लेटर दिले, लईच बरं वाटलं आम्हाला. म्हणजे सगळे आता थांबलेले तिकडे इकडे करत होऊच नाही. आज आता एक लेटर आमच्या गावच्या जत्रेच्यासाठी जरा ते हात पुढे करून त्यांनी आज सोय करून दिले, ते आम्ही बघितल्यानंतर लई खुश वाटलं.